आज शौर्य दिन आहे आणि त्यानिमित्तानं koregaon भीमामध्ये भीमसागर उसळलाय. भीमबांधव मोठ्या संख्येनं विजयस्तंभाला अभिवादन करण्याकरता koregaon भीमात पोहोचले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, रामदास आठवले, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी विजयस्तंभाला अभिवादन केलं. तसंच रिपाई अध्यक्ष रामदास आठवलेंनीही koregaon भीमा इथं हजेरी लावली. आजच्याच दिवशी 202 वर्षांपूर्वी महार बटालियनच्या मदतीनं ब्रिटिशांनी पेशव्यांचा पराभव केला होता. त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी भीमसैनिक भीमा कोरेगावात येत असतात.
अनेक नागरिक भक्तीनं किंवा जे काही शौर्य शूरवीरांनी दाखवलेलं आहे त्यांना त्यांची आठवण ठेवण्याच्या करता ह्या शौर्यस्तंभाला अभिवादन करण्याच्या करता येत असतात. जरूर त्यांनी त्या ठिकाणी यावं, परंतु येत असताना शांतता राखावी. कुठल्याही प्रकारे अफवा पसरवण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर त्याच्यावर विश्वास त्या ठिकाणी ठेवू नये, कारण तुमच्या माझ्या महाराष्ट्राची परंपरा आहे की जातीय सलोखा ठेवायचा, सगळ्यांनी गुण्यागोविंदांनी त्या ठिकाणी राहायचं आणि ती परंपरा आपण जतन केली पाहिजे. या परिसराला जसा शूरवीरांचा वारसा आहे ह्या लढाईमध्ये, इथल्या झालेल्या लढाईमध्ये, तशाच पद्धतीनं इथं छत्रपती संभाजी राजांचं पण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचा इथं संबंध आलेला आहे. त्या छत्रपती संभाजी राजांच्या एकंदरीत शौर्याला पण मी त्या ठिकाणी नतमस्तक होतो.
जी काही पॉलिटिकल सिच्युएशन बदललं, 77 साली नामांतराचं सिच्युएशन म्हणजे पॉलिटिकल सिच्युएशन त्यावेळेस बदलली होती आणि त्याचा परिणाम एक दंगलसुद्धा होती, आपण नामांतराच्या वेळेस बघितली. तसे 1 तारीख bhima koregaon सत्ता बदललेली आहे तेव्हा त्याचंही पॉलिटिकलायझेशन करून दंगल करण्याचा काही जणांचा हेतू होता, तो शासनाबरोबर बसून आम्ही असताना हाणून पाडलेला आहे.
तर आता भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे हा तसा महार समाजाच्या मर्दुमकीचा स्मरण करणारा अशा पद्धतीचा स्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्यांच्या कालखंडामध्ये अनेक वेळेला आलेले आहेत आणि 1 जानेवारी 1818ला या ठिकाणी युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये पेशव्याने हरवण्याचं जे काम आहे ते काम महार बटालियनने केलेलं होतं. त्यामुळं आमच्या दलित समाजाला, महार समाजाला, बौद्ध समाजाला याचा मोठा अभिमान आहे. प्रत्येक वर्षी मी सुद्धा या ठिकाणी येत असतो. अनेक आमचे लाखोच्या संख्येने बांधव येतात. यावेळेला पोलिसांची व्यवस्था अत्यंत चोख आहे. कलेक्टर, DSP, commissioner या सगळ्यांचे आपले जिल्हा परिषद CO या सगळ्या अधिकाऱ्यांनी अत्यंत चोख व्यवस्था केलेली आहे आणि कुठला अनुचित प्रकार घडू नये आणि लोकांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. आणि आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत क्रांतिकारक आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आपले नेते आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करण्याची प्रतिज्ञा आम्ही आजच्या दिवशी करतो आहोत.
राज्य आणि देशभरातून आलेले अनुयायी विजयस्तंभाला भेट देत आहेत. हिंगोली इथल्या बचत गटातील महिलांनी बाबासाहेबांची भीमगीतं गाऊन अभिवादन केलेलं आहे.
koregaon भीमा येथील या सगळ्या जत्रेमध्ये आपण आहोत. भीमसैनिकांची सगळी जत्रा आहे आणि या जत्रेमध्ये खास राज्यभरातले जे काही पाहुणे आहेत किंवा राज्यभरातले काही भाविक आहेत त्यातले या काही महिला आहेत. जालनावरून तुम्ही आलेला आहात, अंबडमधून. किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येत आहे आणि काय भावना आहे आज या ठिकाणी आल्यानंतर?
या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला नवीन वर्ष हे सुखाचं जातं. हा, नवीन वर्ष सुखाचं जातं म्हणून सनी आम्ही येतो. हा, चांगलं वाटतं. हा, का वाटतं बाबा भेटले आम्हाला असं वाटतं. आल्याच्या नंतर आम्हाला खुश होतो जीवन एक वर्षभर. हो, असं.
तुमचा बचत गट आहे, सगळ्या महिला तुम्ही भजन संगीत सुद्धा म्हणता. या निमित्ताने आज तुम्ही कुठलं संगीत किंवा कुठलं भजन म्हणणार आहात आज?
आज आम्ही म्हणणार भीमरायाचा डंका जगी वाजला. हा, हे म्हणणार. हा हा. भीमरायाचा डंका जगी वाजला, भीमरायाचा डंका जगी वाजला, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. चौदार तळ्याचे पाजिले पाणी, चौदार तळ्याचे पाजिले पाणी, जुन्या रूढीवर घाव घालुनी, जुन्या रूढीवर घाव घालुनी, सनताचा जातीवाद जाळीला, सनताचा जातीवाद जाळीला, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. मंदिर परवेसासाठी, काळराम मंदिर परवेसासाठी, लढले भीमराव गोदावरी काठी, लढले भीमराव गोदावरी काठी, हक्कासाठी लढताना भीमराव पाहिला, हक्कासाठी लढताना भीमराव पाहिला, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. नागपुराला भरविला मेळा, नागपुराला भरविला मेळा, समाज सारा केलाय गोळा, समाज सारा केलाय गोळा. बुद्ध धम्माचा पाना आम्हा पाजिला, बुद्ध धम्माचा पाना आम्हा पाजिला. जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. समता ममता दिला अधिकार, समता ममता दिला अधिकार, फिटणार नाही आम्हा उपकार, फिटणार नाही आम्हा उपकार. बंधू बहिणीचा पांग आज फिटला, बंधू बहिणीचा पांग आज फिटला. जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. जे भीमरायाचा डंका जगी वाजला, भीमरायाचा डंका जगी वाजला. जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला भीमराव माझा, जगामंदी गाजला. जय भीम.
या बचत गटाच्या आलेल्या सगळ्या महिलांनी, अनुयायांनी स्वरांच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या. koregaon भीमाला इतरही अनेक भीमबांधव आले ज्यांनी आपल्या भावना शब्दांमधून व्यक्त केल्या, त्याही पाहणार आहोत.
koregaon भीमा येथील विजयस्तंभाच्या जवळ आपण आहोत. मागं पाहू शकतोय या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून आणि देशभरातून भाविक असतील किंवा जे कार्यकर्ते आहेत ते सगळे या ठिकाणी गर्दी करून राहिले आहेत आणि आता मानवंदना देण्याचा सुद्धा कार्यक्रम सुरू आहे. पोलीस फोर्स आहे, वेगवेगळ्या भागातून काही नागरिक आलेला आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आलात आणि नेमकं काय भावना आहे तुम्ही या निमित्ताने?
आम्हाला ज्या आमच्या शूरवीरांनी जो पराक्रम गाजवला आहे त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आलेलो आहे.
प्रशासनाच्या वतीने जी तयारी करण्यात आली त्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही आता एवढे सगळे कार्यकर्ते त्या भागातून आलेले आहात.
प्रशासनाने जे सुविधा केलेली आहे त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत आणि योग्य प्रकारे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
प्रथमच पहिल्यांदाच आलोय भीमा कोरेगावला. मनात इच्छा होती बाबासाहेबांचं भीमा कोरेगावला जे आपले म्हणजे आपलं हे झालेलं आहे, ज्या शूरवीरांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्याचं प्रतीक म्हणून आपलं हे भीमा कोरेगावला पाहिलं जाते. आनंद उत्सव होतोय.
ते दुसऱ्या बाजूला ड्रेस कोडमध्ये हे सगळे सैनिक आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात आणि काय नेमकं आज तुम्ही ड्रेस कोडमध्ये सगळ्या काय भावना आहे तुमची?
वाशिम जिल्हा अभिमन्यू पंडित. आम्ही समता सैनिक दल 19 वर्षापासून या कार्यामध्ये करत आहोत. आज या ठिकाणी 1 जानेवारी 2020ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे या ठिकाणी या 500 महारांना सलामी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि दरवर्षीही या ठिकाणी येत असतो.
सलामी देत असताना बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी कार्य केलं आहे त्यांच्यासाठी आमचं काहीतरी योगदान असावं ह्यासाठी आम्ही सलामी रत्नागिरीतून आलेली आहे. रत्नागिरी कोकण महाराष्ट्र इथून आलेली आहे आणि हेच कार्य करायचं.
पुरुषांची संख्या जी आहे त्याच जोडीने महिला सुद्धा आणि इतर छोटी मुलं सुद्धा या सगळ्या रॅलीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो. काही लहान मुलं सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि अभिवादन करणार आहेत. आणि सकाळपासूनच अगदी जल्लोष आहे, गर्दी आहे आणि हा सगळा koregaon भीमा आज या सगळ्या भीम भक्तांनी अगदी फुलून गेलेला आहे. सचिन हंसाचे Raichand Shinde, News18 Lokmat, Bhima Koregaon.
Koregaon Bhima इथल्या विजयस्तंभाला येताना महिलांनी शिदोरी सोबत आणली आहे. मानवंदना देण्यासाठी आलेल्या अनुयायांसोबत आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी संवाद साधला.
मेथीची भाजी आणि चपाती हा मेनू आहे भीमा कोरेगावच्या या अनुयायांनी खास या ठिकाणी आणलेला, घरून या घेऊन आलेले आहेत. खरं तर एखाद्या प्रोग्रामला किंवा कार्यक्रमामध्ये जात असताना आपली शिदोरी बरोबर घेऊन जाणं हे खूप महत्त्वाचं असतं. राज्यभरातून हे भाविक आलेले आहे. या ठिकाणी कदाचित जेवणाची सोय होईल अगर नाही होईल, या सगळ्या भाविकांना अनुयायांना स्वतःची शिदोरी खाण्यामध्ये एक वेगळा आनंद. हे सगळ्या महिला आपल्या घरून आणलेली शिदोरी खातायत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. ताई, तुम्ही कुठून आलात आणि काय भावना आहे नेमकी आज या ठिकाणी आल्यानंतर?
आम्ही औरंगाबादहून आलो. सांगता येत नाही, आम्ही घरून बनवून आणलं, आनंदानं खातोय आम्ही, मस्त वाटतं आम्हाला. एन्जॉय करायसाठी आम्ही आलो इकडे मस्त बघायसाठी.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही आलात. ही घटना ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी या ठिकाणी जो काही प्रकार झाला होता त्यानंतर मनात भीती होती ज्यावेळेस तुम्ही इथं यायचं आज?
नाही नाही, अजिबात भीती नाही, काहीच नाही. आपल्याला जसं वाटेल तसं आपण जे होईल ते होईल, आपलं आलो आपण इथं.
तुम्ही पहिल्यांदाच येत आहे की यापूर्वी आला होतात?
भरपूर वेळेस आलेलो आहे आम्ही, 3-4 वर्ष झाले आम्हाला, 4-5 वर्ष झाले येऊन.
ताई, तुम्ही काय सांगाल, जो प्रकार 2 वर्षापूर्वी झाला होता, या ठिकाणी जी काही दंगल उसळली होती, त्यानंतर आज नेमकी भावना काय आहे? या ठिकाणी एवढी गर्दी आहे, पोलीस आहेत, छोट्या मुलांसहित तुम्ही आलात, काय मनात भावना आहे नेमकी?
काही नाही, आनंद वाटतोय आज. आज 2 वर्षापूर्वी जी काही दंगल झाली होती ते वाईट झालं होतं थोडं, पण आज आनंद वाटतोय मला हे सगळं पाहून.
राज्य सरकारच्या वतीने सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि पोलीस फोर्स सुद्धा आहे. अशामध्ये थोडंसं मनात कुठं वाटत नाही या सगळ्या गर्दीमध्ये कसं जावं?
काहीच भीती नाही वाटत आता.
भीती नाही असं तुमचं म्हणणं आहे. ह्या छोट्या मुली सुद्धा आहेत. ताई, तू पहिल्यांदा आलीस की यापूर्वी आली होती?
नाही, मी पहिले फेस आलेले.
काय वाटतं ज्यावेळेस दर्शन घेऊन बाहेर पडला तुम्ही, मनामध्ये भीती नव्हती ज्यावेळेस यापूर्वी तू बातम्या ऐकल्या असतील, या ठिकाणी खूप गर्दी आहे, पोलीस फोर्स आहे?
नाही, कारण एवढं पोलीस बंदोबस्त आहे ना, त्याच्यामुळे एवढं काही भीती वाटायचं काही वाटत नाहीये आणि खूप आनंद वाटतोय मला इथं आल्याबद्दल.
आनंद आहे असं सांगताय. ताई, तू काय सांगशील, काय भावना आहे तुझ्या मनात नेमकी?
इथं आल्यावर खूप आनंद वाटतोय मला. पोलीस बंदोबस्त सारा व्यवस्था झालेला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो.
Sachin Hansate sir, Raichand Shinde, News18 Lokmat, Koregaon Bhima.
Koregaon भीमामध्ये आज वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून लोक आलेले आहेत आणि आपल्या भावना व्यक्त करताना आपण आता ऐकल्या पाहिल्या. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat. बुलेटिनमध्ये स्वागत. koregaon भीमा इथं अभिवादन करण्यासाठी जे अनुयायी येत असतात, विजयस्तंभाला भेट देत असतात, अभिवादन करत असतात, त्यांच्यासाठी बाबासाहेबांच्या आठवणी जागवण्याकरता पुस्तकांचं प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. इतरही अनेक वस्तू आणि साहित्य खरेदी करता मोठी गर्दी आजूबाजूच्या परिसरामध्ये झाली आहे. त्यामुळे या सगळ्या परिसरालाच यात्रेचं स्वरूप आलंय. याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांच्याकडून.
Koregaon भीमाला आलेल्या आंबेडकर अनुयायांकडनं सर्वात जास्त पसंती मिळते ती बाबासाहेबांचं साहित्य आणि बाबासाहेबांचे जे पुतळे आहेत ते घेण्यासाठी. हा एक स्टॉल आहे, या ठिकाणी बाबासाहेबांच्या विविध मूर्ती आहेत. त्या बाजूला आपण पाहिलं तर काही धातूच्या मूर्ती आहेत, काही वेगळं त्याच्यासोबतच काही वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत आणि काही पुस्तकं सुद्धा आहेत. या ठिकाणी जे अनुयायी येतात त्यांच्याकडनं ही सगळी खरेदी सुरू आहे आता या जत्रेमध्ये. जत्राच म्हणतोय आपण याला, कारण अक्षरशः झुंबड उडाली पुस्तकं खरेदी करण्यासाठी आणि या ठिकाणी बाबासाहेबांचं जे साहित्य आहे ते सुद्धा खरेदी करण्यासाठी स्टॉलचे मालक आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आलात आणि कोणत्या स्वरूपाची पुस्तकं आता या ठिकाणी सर्वात जास्त मागणी मिळते बाबासाहेबांच्या सगळ्या साहित्याला?
आम्ही दादर चैत्यभूमी मुंबईवरून आलेलो आहे आणि दरवर्षी येतो, आजच नाही तर गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही इथं सतत नेहमी येत असतो आणि दरवर्षी येणाऱ्या लोकांमध्ये त्यांची संख्या वाढलेली दिसते आणि प्रत्येक सिस्टम बदलत जातं की स्टॉलचं आतमध्ये कसं मॅनेजमेंट पाहिजे, कशा पद्धतीने एंट्री आणि एक्झिट पाहिजे, परत काही टॉयलेटची सुविधा वगैरे, यापूर्वी सुविधा काहीच नव्हत्या.
पूर्वी म्हणजे फार तसे हाल व्हायचे, थंडी पण खूप असायची. तर आता दिवसेंदिवस आमचे हे सगळे डेकोरेटर वगैरे मंडळी ते सगळं सहकार्य करतात, पोलीस सहकार्य करतात, परत ते यांची कोरेगाव समिती आहे ती सहकार्य करते.
एकूण कसा प्रतिसाद मिळतो या सगळ्या साहित्यिक आणि भीमसैनिकांचा, आणि तुमच्याकडनं आज या निमित्ताने काय ऑफर आहे का या लोकांसाठी?
साहित्यिक भीमसैनिकांचा तर खूप चांगला प्रतिसाद मिळतो, कारण प्रत्येक माणूस येताना इथे येताना पैसे घेऊन येतो, की तो विचार करतो नाही मी काही ना काही तिथून घेऊन येणार, खरेदी करणार. आणि जरी कुणी कदाचित कॅश आणली नसेल तर आता फोनपे वगैरे ऑनलाईन झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी, आणि लोक आले म्हणजे काही ना काही घेऊन जातात, एक तरी पुस्तक एक माणूस घेऊनच जातो.
या निमित्ताने तुम्ही काही डिस्काउंट ठेवलेला आहे का या सगळ्या पुस्तकांवर?
आम्ही आमचं हे भारतीय संविधान पुस्तक आहे, तर हे आम्ही आता 370 कलमसहित लेटेस्ट आवृत्ती काढलेली, अमेंडमेंट झालेलं, तर याच्यावर आम्ही 300 रुपयाचं पुस्तक 250 मध्ये विक्रीसाठी ठेवलेलं आहे, की जेणेकरून जे लोक येतात खेड्यापाड्यातून त्यांच्या पण ते घरोघरी जावं आणि त्यांना पण स्वस्तामध्ये उपलब्ध व्हावं.
आपण पाहिलं या ठिकाणी अशा पद्धतीने अक्षरशः जे काही भाविक येत आहेत हे पुस्तकाची चाळणी करतायत, त्यातून निवड करतायत आणि भारतीय संविधान या पुस्तकाला चांगली मागणी आहे असं या दादांचं म्हणणं आहे. आज दिवसभरामध्ये मोठ्या स्वरूपात या ठिकाणाहून ही पुस्तकं सगळी विक्री होईल आणि या ठिकाणचं प्रत्येक साहित्य आपल्या घरामध्ये कसं जाईल अशी सुद्धा या भीमसैनिकांची जी अपेक्षा आहे त्यानिमित्ताने पूर्ण होईल. कॅमेरा पर्सन सचिन हंसाटेसह Raichand Shinde, News18 Lokmat, Koregaon Bhima.
News18 Lokmat विशेषमध्ये पुन्हा एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकवर जाताना पाहुयात लहानग्यांनी केलेलं अभिवादन.
मला वैराती सपान पडलं भारत रत्न भीमाचं, मला वैराती सपान पडलं भारत रत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसल्यात रथात, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसल्यात रथात. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसल्यात रथात, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसल्यात रथात.